गाडी लय भारी, पण कागदपत्र मात्र अपुरी. भारतीय क्रिकेटपटू आकाशदीप सिंग आणि त्याची नवी कोरी टोयोटा फॉर्च्युनर. पण थोडं थांबा, या कोऱ्या करकरीत गाडीसह आकाशदीप आणि डीलर आरटीओ कायद्याच्या कचाट्यात सापडले आहेत. कारण काय, तर रजिस्ट्रेशनच नाही, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट नाही, तरीही ही गाडी लखनौच्या रस्त्यांवर धावली आणि आरटीओने पकडली. लखनौ परिवहन विभागाने मोठी कारवाई करत क्रिकेटपटू आकाशदीप सिंग आणि चिनहटमधील मेसर्स सनी मोटर्स या डीलरशिपला नोटीस बजावली आहे. कायदेशीर प्रक्रिया न करता गाडी डिलिव्हर करणं आणि रस्त्यावर चालवणं असा आरोप करण्यात आलाय. आरटीओच्या तपासात काही धक्कादायक गोष्टी उघड झाल्या आहेत. गाडीची विक्री सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला करण्यात आली. विमा आठ ऑगस्टला काढण्यात आला, मात्र रोड टॅक्स तो अद्याप भरलेला नाही आणि रजिस्ट्रेशन नाही. याचा अर्थ गाडी खरेदी कागदांवर अपूर्ण, पण रस्त्यावर मात्र फुल स्पीड. आरटीओने डीलरशिपवरही कारवाईचा इशारा दिलाय. या सर्व गोष्टींचं स्पष्टीकरण चौदा दिवसांत द्या, अन्यथा परवाना रद्द करण्यात येईल. इतकंच नव्हे तर थेट ट्रेड सर्टिफिकेटही रद्द करण्याचा इशारा देण्यात आलाय. आकाशदीपलाही योग्य कागदपत्र पूर्ण होईपर्यंत फॉर्च्युनर वापरता येणार नाही, अन्यथा गाडी जप्त करण्यात येईल अशी नोटीस देण्यात आली आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे प्रसिद्ध व्यक्ती नियम मोडत असतील तर समाजात चुकीचा संदेश जातो, त्यामुळे कायद्यासमोर सर्व सारखेच असं आरटीओने म्हटलंय. तेव्हा गाडी भारी असली, विकत घेणारा जरी सेलिब्रिटी असला आणि कागदपत्र अपुरे असतील तर काय होईल? एकच होईल, तुमचा पुढचा स्टॉप हा आरटीओ असेल.